मतदारसंघामध्ये फिरतोय लोकांचे बहुतेक प्रॉब्लेम मी तिथं म्हणजे ज्या ज्या अडचणी आहेत ते मी समोरून पाहिलेले आहे त्या हिशोबाने मी त्यांचे ज्या ज्या अडचणी आहेत त्यांचे निवारण होत नाहीये त्या पद्धतीने त्यांच्याकडनं ज्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टी सगळ्या अडचणी आपण सांग बघून घेतलेल्या आहेत तर त्या अडचणीच निवारण करण्यासाठी कुठेतरी आपल्याला पुढाळकार पाहिजे आणि आजच्या तारखेमध्ये तरुण पिढीला पुढाकार करणं हा खूप महत्वाचा आहे असं मला वाटतंय त्याच्यामुळे मी उत्तर पश्चिम तुम्ही अर्ज भरण्याचा प्रयत्न करत आहे आणि ठरवलेला आहे आणि मी बनणार आहे त्याच्यामध्ये तुमचं काय मत आहे तुम्ही मला त्या तुमच्या प्रश्ना उत्तरतून मला विचारावा पार्टी तर नोपर्यट <laughs> मी इंडिपेंडेंट म्हणून आता अर्ज भरण्याचा ठरवलेला आहे कारण की आजच्या तारखेमध्ये पार्टी म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे घराणेशाही चालू आहे प्रत्येक चालू आहे प्रत्येकाला घराण्यातूनच तिकीट मिळालं जातं किंवा तरी वशीला असेल तरच तिकीट मिळालं जातं उच्च शिक्षित लोकांना इथं लोकांना कुठेही किंमत दिलेली जात नाहीये त्यामुळे मी एक इंडिपेंडेंट अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहे आणि आहे मला प्रेरणा की तुम्हाला का सुचलं राजकारण करणं हे प्रेरणा याच्यामुळे सुचलेला आहे कारण की आजच्या तारखेमध्ये तुम्हाला तुम्ही बघत असाल की इंटरनल सेक्युरिटी हा सर्वात जास्त सर्वात मोठा मुद्दा आहे तुम इंटरनल सेक्युरिटी म्हणजे भारतातील भारतातील अंतर्गत सुरक्षावर आव्हान किती आहे हे तुम्ही बघत अस बघत आहे आणि तुम्हाला आता तुम्हाला ही दिसते सगळ्या गोष्टी की आजच्या तारीखेमध्ये किती सायबर क्राईम हे वाढलेलं आहे सायबर थ्रेट एवढे वाढलेलं आहे की गरीब गरीब लोकांच्या केशातून पैसे किती जात आहेत हे तुम्हाला माहिती आहे तुम्ही बघत आहात त्याच्यामध्ये एखाद्या गरीबाचा मोबाईल जरी चोरीला गेला तरी तो मोबाईल परत मिळत नाही हे त्यांच्या हे पोलिसांसमोर आव्हान आहे कारण की पोलिसांकडे पोलिसांकडे जे यंत्रणा आहेत हे यंत्रणा अजूनही ते उपलब्ध झालेलं नाहीये हे सर्वात मोठा प्रश्न आजच्या तारखेमध्ये आहे आणि बाकीच्या ज्या मूलभूत मूलभूत आहेत तर आहेतच आहे ते तुम्हाला हे सगळ्यांना माहिती आहे सांगायची काय म्हणजे नवीन काही नाही आहे हे मूलभूत गरज तर आहेतच आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त मेट्रो सिटीमध्ये काय आव्हान आहेत हे महत्वाचे आहे त्याच्या अंतर्गत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ते वाढती लोकसंख्या आहे प्लस आपल्या देशामध्ये इंटरनल सेक्युरिटी मध्ये आपल्या जे सीमारेषाचे प्रश्न आहेत त्याच्यानंतर आपल्या तुम्हाला माहिती आहे की आज नवीन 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 एक कायदा पास करण्याचा प्रयत्न आता सी त्याच्यामध्ये पण काही बांधवांना असं वंचित करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या सीमारेषा कशा आहेत काय आहेत याच्यावरती पण ते विचार करत नाहीये महत तर विचार करणं खूप महत्वाचं आहे आणि ते गरजेचं आहे त्याच्यामुळे मलाही प्रश्न संसदेत मांडायचा आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला निवडणूक करण्याचा प्रयत्न तुमचा अजेंडा हा माझा उत्तर पश्चिम मध्ये हाच आहे की ज्या घरोघरी लोकांच्या ज्या समस्या आहेत मूलभूत गरजा आहेत त्या गरजा सोडवल्या पाहिजे कारण की त्याच्यावर पाठपुरावा केला पाहिजे आणि बाकीच्या मेट्रो सिटी मध्ये उत्तर पश्चिमच नाही एकदा मी संसदेत गेल्यानंतर मी फक्त त्याच भागासाठी काम करणार नाही तर भारतामध्ये ज्या ज्या गरजा आहेत आदिवासी डेव्हलपमेंट आहे आदिवासी लोकांचे खूप प्रश्न आहेत ते आहेत अजूनही बाहेरून मायग्रेट झालेले लोक आहेत जसे कर्नाटकामधून आहे आंध्रामधून आहे तेलंगणामधून आहे खूप ठिकाणी जो युपी बिहार इतरशी लोक आहेत ते वंचित लोक होते आंबेडकर चळवळीमध्ये ज्या गोष्टी झाल्या होत्या आंबेडकर चळवळीमध्ये आंबेडकरांनी सांगितलं होतं तुम्ही गावाकडनं शहराकडे वळा शहराकडे वळल्यानंतर त्यांच्या ज्या बेसिक प्रश्न आहेत बेसिक जे त्यांना जे रोजगार निर्माण होण्याचा जो सरकारचा जो काम आहे तो सरकारने तो काम केलं नाही आहे तर त्याच्यावरही माझा मेन मुद्दा म्हणजे त्याच्यावरही मला लढण्याचा मन आहे आणि त्याच्या पद्धतीने मला माझा विचार आहे की त्या त्याच्यावर पण लढलं पाहिजे मागे पंधरा वर्षापासून तुम्ही कार्य तुमच्या विभागामध्ये साधारण किती लोकसंख्या किती आहे आणि पंधरा वर्षामध्ये लोकसंख्येमध्ये किती फरक पडला मतदारांची संख्या साधारण किती वाढते मतदानाची संख्या बघा मागे पंधरा वर्षामध्ये गेल्या याच्यामध्ये मला असं वाटतंय की चार ते पाच लाख लोकसंख्या तर वाढलेली आहे कारण की आताची लोकसंख्या तिथे एकवीस लाखाच्या आसपास आहे एकवीस लाखापैकी चार पाच म्हणजे पाच वर्षामध्ये पाच सहा लाख तर पकडून चालावं लागेल कारण की पंधरा लाख झाले मत यादी नवीन मतदार नवीन मतदार यादी गेल्या वर्षी काय महत्वाचे प्रश्न काय म्हणजे त्या तुम्ही पत्त्यामध्ये तुम्ही गोरेगाव आहे वंसोगाव आहे अंधेरी आहे त्याच्यानंतर अंधेरी इष्ट आहे वेस्ट आहे जोगेश्वरी आहे आणि काय दिंडोशी याच्यामध्ये बहुतेक स्लम वर्ग आहेत तिथं म्हणजे झोपडपट्टी वाशी आहे तिथं झोपडपट्टी मोठ्या प्रमाणाने विकवलेली आहे त्यांना आजही ड्रग्जचाही माहोल आहे गुन्हेगारी कारण की जिथं झोपडपट्टी स्लम म्हटल्यावर तिथं साक्षरता नसते साक्षरता नसल्यामुळे तिथं ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतात आणि त्या सगळ्या गोष्टी घडत आहेत महत्वाचे महत्वाचा मुद्दा तर त्यांचा तार्� बेसिक प्रश्न हा उठलेला नाहीये त्यांना पिण्यासाठी पाणी हा उपलब्ध होत नाहीये जे ह्युमिनिटी ग्राउंड भेटलं पाहिजे तेच भेटत नाहीये त्यांना आणि लाईट ही त्यांना भेटत नाहीये ते तिकडून करून आमच्या वर्सोगामध्ये पण आंबेडकर नगर म्हणून एक एरिया आहे त्या आंबेडकर नगर मध्ये तशीच लोक राहतात वर्सोवा मध्ये परिसरांनी मोठी वस्ती आहे तर मग तिकडचे काही प्रश्न कोणी सभा समाजाचा मूलभूत प्रश्न तर ऍक्च्युली की आता आ, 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 ते सरकारकडनं ते सागर सेतू ते तयार करण्याचा ते लोक प्रश्न मांडलेले आहेत म्हणजे डेव्हलप करण्याचा ते विचार केलेला आहे तर त्याचा विरोध त्यांचा सर्वात मोठा आहे त्यांचं सीमांकन झालेलं आहे का सीमांकन झालेलं नाही आहे अजून त्यांचं का नाही कारण कारण की त्याचं बहुतेक जागा ही आ, याची जागा आहे कलेक्टरची जागा असल्यामुळे त्यांचं त्याच्यावर की लोक अतिक्रमण करून आणि कारण की राहण्यासाठी घर तर पाहिजेच आहे त्याच्या मागे म्हणजे पुढे पुढे ती लोक सरकत चालली आहे तुम्ही बघत असाल की पुढच्या साईडला ते समुद्राच्या ठिकाणी ती लोक चालत राहिलात तर तिथं ती लोक नवीन नवीन वस्ती तयार करून राहण्याचा प्रयत्न करत आहे मध्यंतरी त्यांनी

स्लम डेव्हलपमेंट साठी सरकारने तर आता योजना सुरुवात केलेलीच आहे तर स्लम डेव्हलप डेव्हलपमेंट साठी असं काही मोठा माझ्याकडे मुद्दा नाही एसआरए बोलत एसआरए मध्ये एवढा काही माझा मोठा मुद्दा नाही कारण की सरकारने पण ते ऑलरेडी सगळं डेव्हलप होत झालेलं म्हणजे मोस्ट ऑफ द्यामध्ये बिल्डर्स लोक पण इन्वॉल्व्ह झालेले आहेत बिल्डर्स लोकांनी त्यांच्या बरोबर करार केलेला आहे या सगळ्या आता प्रोसेस चालूच आहेत आणि त्या सरकारच्या ज्या योजना आहेत त्या पद्धतीने ते लोक करण्याचा प्रयत्न करतात तुम्ही काम केले मी खास करून मी खास करून लोकांच्या म्हणजे ज्याही त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्यांना भेट दिलेले आहे त्यांना काही वैद्यकीय काही विषय असतात आमच्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत तुफर आहेत बाबा हॉस्पिटल आहे त्यामध्ये मोठमोठ्या केसेस जातात त्यांच्यासाठी त्यांना मी मदत केलेली आहे प्रत्येक वेळी त्यांना जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा तेव्हा त्यांच्या बरोबर आहे काही ठिकाणी पोलिसांच्या बहुतेक प्रॉब्लेम्स असतात म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये गेले केलं की पोलिसांकडनं त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळत नाही म्हणून काही लोक घाबरून पण जात नाहीये आहे तिथे कुठेतरी ओळखीचा माणूस पाहिजे किंवा आम्ही सांगितलेले आमचं ऐकून घेत नाही म्हणून पोलीस पोलीस स्टेशनला पण जावं लागतं काही गुन्हा असतो काही गुन्हा नसतो तरीही ते वेगळ्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली जाते त्याच्यामुळे त्यांनाही पोलीस स्टेशनमध्ये वगैरे मी त्यांना हेल्प करण्याचा प्रयत्न तुमच्या समोर कोणत्या पक्षाचे माझ्या समोर आता तर शिंचणाचे उद्धव साहेब उद्धव साहेब वादात था लागले यांचे अमूल्य कृतिकार यांना मला वाटतं उमेदवारी दिलेली दिले आहे हे फिक्स झालेलं आहे असं बोलतात आणि बाकी शिंदे गट आणि बीजेपी यांचे तर अजून काहीच अजून आलेलं नाही त्यांचा यांनी केलं काय त्या लोकांनी तर ते कधी अनाउन्समेंट करतात की मला माहिती नाही मला ना तर म्हणून समोर तुमचा काय असं असं वाटतं नाही लागणार बलाढ्य उमेदवार पण बलाढ्य उमेदवारांच्या मागे पण आता ईडी वगैरे ह्या सगळ्या घोटाळा घेतलेले आहेत आणि आमच्याकडे आमच्या मागे काही कारकारण नाही आमच्याकडे घोटाळा नाहीये पण दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं की बलाढ्य असल्यामुळे ना बलाढ्यांनी एक सुशिक्षित माणसाला सपोर्ट करून त्यांनी मला पुढे घेऊन जायला पाहिजे असं माझं मत आहे आणि वगैरे तुम्हाला सपोर्ट केला तर तुम्ही पक्षाच्या बॅनर खाली लडर मागे विचारशणी आणि त्यांच्या विचार हे आयडोलॉजी हे बिल्कुलचचुलते असेल तर आपण काय नाही केलं पाहिजे लोकांनी तुम्हाला मतदान का करावं लोकांनी याच्यासाठी मतदान करावं की मी एक सुशिक्षित नागरिक आहे आणि मला त्या मला चांगल्यापैकी नॉलेज असल्यामुळे लोक मला मदत करतील असा माझं बराचसा बॉलिवूडचा बॉलिवूडच त्यांच्याबद्दल तर अजून काही विचार केला नाही कारण बॉलिवूडच त्यांच्यासाठी बॉलिवूड आहे तर त्यांच्यासाठी एक नगरी बनवलं पाहिजे असं माझं मत आहे कुठेतरी त्यांना एक जागा देऊन त्या बॉलिवूडच्या लोकांसाठी वेगळा वेगळी सुविधा करून दिला पाहिजे कारण की आजच्या तारखेमध्ये तुम्ही पाहिला असाल ते चार बंगला माडा आणि वर्सोवाच्या वर्सोवामध्ये वर्सो, ह्या छोट्या छोट्या घरामध्ये ती लोक एखादा घर घेऊन तिथं त्याचं प्रोडक्शन हाऊस वगैरे चालू केलेलं आहे त्याच्यासाठी वेगळी प्रयोजना केली पाहिजे के असं मात्र तुम्ही देशाची अंतर्गत सुसुरक्षा हा मुद्दा घेतलेला आहे तरुणांना रोजगार हा एक दुसरा मुद्दा घेतला आहे नेमकं अंतर्गत सुरक्षेसाठी तुमचं काय म्हणणं आहे अंतर्गत सुरक्षता मी आताच म्हटलं होतं अंतर्गत सुरक्षेमध्ये हा सायबर थ्रेड हा महत्वाचा मुद्दा आहे सायबर थ्रेड मध्ये आपल्याला एवढे प्रॉब्लेम येत आहेत सायबर थ्रेड मध्ये हे गरीब लोकांचेच पैसे जात आहेत त्याच्या मोबाईल मधून पैसे गेले की ते पैसे पोलिसांकडे जाऊन त्यांनी कंप्लेंट लिहायला के केलं तर ते म्हणतात की हे फ्रॉड झालेलं आहे युपीवरून फ्रॉड झालेलं आहे बिहार मधून त्यांना ते पैसे मिळत नाही कारण की माझं हाच म्हणणं आहे की आपल्याकडे मी स्वतः आय टी सेक्टर आय टी सेक्टर मध्ये आहे आय टी प्रोफेशनल आहे तर त्याच्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे की एखादा एखादा व्यक्ती कुठूनही फ्रॉड करतो त्या व्यक्तीला पकडणं खूप इझी आहे असे किती केस तुम्ही दिले पोलिसांना याच्यामध्ये मी पोलिसांना दोन हजार एक ते दोन हजार चार पर्यंत मी पोलिसांना सहकार्य केला होता त्याच्यामध्ये जे सायबर सायबर क्रेडिट कार्ड हे तो प्रकरण ऐकलं असेल की क्रेडिट कार्ड स्वॅपिंगचा विषय होता तो आम्ही डिटेक्ट केला होता त्यावेळेस पाडवी साहेब म्हणून होते तिथे होशिरा पोलीस स्टेशन मध्ये आणि प्लस पायरेटेड सीडी जी आहे पायरेटेड सीडीचा आम्ही तो हा केला होता

रक्कम काही सांगता येणार नाही मला पण ते सिड्यांचा मला त्याच्याकडे संख्या दिली होती सिड्या दीड लाख सिड्या पडल्या होत्या साधारण त्यावेळेस आता आपण आय टी सी संबोधित केलेला आहे आणि अपक्ष उपडूक मिळणार आहोत उल्लेख केला की वगैरे वगैरे नेते आहेत ते आधीच भ्रष्टाचार वगैरे करून बसले त्यांच्या विरोधात तुम्ही उभ्या आणि एकीकडे ईव्हीएम चा घोटाळा होतो असंही आरोप केला जात यामध्ये आपल्याला वाटतंय का ईव्हीएम चा घोटाळा आहे तिकडं आधीच मोठे नेते आहेत त्याच्यामध्ये किंवा ईव्हीएम चा घोटाळा होतो हे आहे का बघा साहेब शेवटी कसं आहे हे कुठलीही वस्तू हा ही इलेक्ट्रॉनिक्स असते आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये माल फंक्शन होऊ शकतात आता ते कितपत होऊ शकतं किंवा नाही आहे कारण त्याच्यामध्ये त्याच्यामध्येही सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट लागलेला असतात त्याच्यामध्ये बस होऊ शकत इलेक्ट्रॉनिक्स पार्ट सगळं असल्यामुळे बनवलेले सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट नाही प्रश्न असा आहे की बरेच लोक म्हणतात म्हणजे हॅक होतो हॅक होऊ शकतो की ईव्हीएम सेटिंग होते ईव्हीएम सेटिंग होऊ शकते हॅक होऊ शकते की त्याला कुठेही कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे त्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी असेल तर ते हॅक होणार त्याला त्या इंटरनेट इंट्रा कनेक्टेड कनेक्ट कुठलाही नसल्यामुळे ती ईव्हीएम हॅक होऊ शकणार नाही तर ते सेटिंग करू शकतात बट अदर कारण की प्रोग्रेंग दुर, प्रोग्रेंग आ, ते इलेक्ट्रॉनिक पार्ट असल्यामुळे ते कुठल्याही पद्धतीने आपण त्याच्यामध्ये प्रोग्राम करू प्रोग्रॅमिंग करू शकतो मला वाटतं ते कॉमन सेन्स आहे आपण आणि युवा आपल्याकडे कसं काय युवा जसं काय उल्लेख केलं आहे की तिथं इंडस्ट्रीची लोक आहेत कारण की स्लम ची लोक सोप्या पद्धतीने मध्ये बाहेर पडतात टावर्स मध्ये राहणारे लोक अशक्य असतात की जास्त करून वोट टाकणार आणि आपण त्या ठिकाणी अशा एवढ्या लोकांना मोठ्या लोकांमध्ये निवडणूक लढणार अपक्ष म्हणून कोणत्याही पक्षाचे पाठिंबा नसून त्यांच्याकडून तुम्हाला मदत मिळणार अशी अपेक्षा किंवा त्यांना तुम्ही तुमच्यापर्यंत आणण्याकरता कशा पद्धतीची भूमिका असणार तर मध्ये राहणाऱ्या लोकांसाठी तर तो मेन मुद्दा तुम्हाला सांगितलं की सा ते ह्या सगळ्या म्हणजे आयटी आयटी रिलेटेड ज्या गोष्टी आपल्याला घडतात म्हणजे त्यांना त्याच गोष्टीची अपेक्षा असते ते त्यांना रोजगार नको आहे त्यांची मुलं रोजगार भाग कुठेतरी शोधायला जाणार नाही त्यांना तसंच माणूस पाहिजे की ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे लाईक इंटरनल सिक्युरिटी मध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याचे निवारण झाले पाहिजे हे मोठ्या लोकांना गरजेचं आहे आणि हे प्रश्न एका एक सुशिक्षित माणूस तिथे जाऊन संसदेमध्ये मांडू शकतो कारण की संसदेमध्ये दहावी पाच बारावी पाच माणूस जाऊन काहीच प्रश्न मांडू शकत नाही कारण की मुळात माहिती नसते की काही प्रश्न मांडायला पाहिजे तिथे हा ठीक आहे त्यांनी हायर केलेले लोकांनी त्यांनी पण त्यांना तेवढं सपोर्ट केलं पाहिजे तेवढं त्यांनी सांगितलं पाहिजे की हे प्रश्न मांडा हा एक मुद्दा झाला तुमच्या टावरच्या लोकांचा दुसरा मुद्दा तुमचा हा आहे की तिकडचे युथ तुमच्या मागे कसे आहेत किंवा मिडल क्लासचे युथ आहेत हे आमच्या मागे ये याच्यासाठी येतील त्यांच्यासाठी मी जॉब क्रिएशन करणार आहे जॉब त्यांच्यासाठी उपलब्ध करणार आहे त्यांचा रोजगार उपलब्ध करणार आहे रोजगार हा माध्यम दोन प्रकारचे असणार आहे एक तर स्टडी सेंटर हे उपलब्ध करून त्यांना देणार आहे त्याच्यामधून ते एम पी एस सी युपीएससी रूट म्हणजे त्यांचे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्यांच्यातून ती लोक आय एस आय पी एस किंवा एम पी एस सी मधून राज्य सेवा राज्यसेवा आहे त्याच्यामध्ये ती लोक त्याचा उपभोग घेतील दुसरा विषय मला असं हे करायचं आहे की त्याच्यामध्ये मला डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे स्किल डेव्हलपमेंट सेंटर एखादं उभं आहे त्याच्यामध्ये स्किल दे डेव्हलपमेंट सेंटर मधून युथ आहे शिकून जातील पंधरा दिवसाचा किंवा वीस दिवसाचा किंवा पंचवीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा तो कोर्स करून एखादा मोबाईल रिपेअरिंगचा जरी कोर्स करून तो आपला रोजगार उपलब्ध करू शकतो आणि त्याच्यासाठी लागणारा भांडवल हा कमीत कमी पेपरमध्ये कमीत कमी कागदपत्र देऊन त्यांना हा भांडवल भेटलं पाहिजे हा मेन मोठा मुद्दा आहे उत्तर पश्चिम मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्वसनाचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रश्न प्रश्न हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी खासदार नसतो हे तर मुळात तुम्हाला माहितीये कारण की ते ग्राउंड लेवलला त्याच्यासाठी नगरसेवक आमदार माझे जास्तीत जास्त आमदार पण हे प्रश्न आहे हे प्रश्न माझ्यासाठी पण लागू राहतात त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करून नंतर सेवकांना किंवा आमदारांना सांगून तो प्रश्न सोडवण्याचं काम शेवटचा प्रश्न आहे असं काही ठरवलं नाहीये कुठल्या पक्षाबरोबर जाणार आहे आता हे ठरवलेलं आहे की आपण आहे ना जनहितासाठी काम केलं पाहिजे जनता जनार्दन आहे जनतेला माहिती आहे जनता मध्ये अवेअरनेस आलेला आहे जनता सुशिक्षित माणसालाच निवडून देईल आणि जनतेचं काम कोण करणार आहे जनतेचा मोठा प्रश्न आहे आणि जनतेने बघितलेला आहे आजच्या तारखेमध्ये काय होत आहे कोण कुठे कोण काय करतो काय काय म्हणजे आजच्या तारखेमध्ये दडणघडण चालू आहे ते खूप त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या डोक्याच्या पलीकडचं झालेलं आहे त्याच्यामुळे जनता देते आज संख्या आहे ती जास्त वाढवली म्हणून आपण पक्षाला फारसा चान्स दिलेला नाही प्रॉपर्टी किती दाखवू अजून तर आपण जाहिरातामध्ये प्रॉपर्टी दाखवली नाहीये आणि शिवाय आता मी तर म्हणेन की